हाय, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ. झाली का तुमची सकाळ? चला तर आम माझी तर खूप लवकर उठण्याची सवय आहे, पण सुट्टी असल्यानंतर ना बिलकुलच लवकर उठत नाही मी. मुलांना स्कूलमध्ये जायचा नसतो. मिस्टर पण माझे लेट, एक जेव्हा त्यांचं काम नसतं तेव्हा लेट झोपतात, लेट उठतात. तर पाहू शकताय लेट उठल्यामुळे कसा आहे राडा घरात. चला तर आपण आता फटाफट आवरून घेऊया. हा आहे आमचा पॉम्पी. चला सकाळ सकाळी लवकर फटाफट कचरे काढून घेऊ. ओटी तर माझी खूपच खराब होत असते. तर माझा पॉम्पी असतोच आणि त्याच्यासोबत पण दुसरे येतात आणि ओटी पूर्ण खराब करतात. चला तर माझं आवरून झालेलं आहे आणि आता मी पूजा करून घेतली. तर आता हे पहा, बेडरूममध्ये मुलांनी आंघोळी केलेली आहे आणि कपडे सगळे काढलेले आहेत बाहेर. तर मी फटाफट आवरून घेते, कारण मला जायचं आहे बाजाराला. चला तर आज आपण बाजाराला जाऊया. तर बाजार रोजच आणायचा असतो. तर इकडे लागलेला आहे गेट. तर गेट बाहेर पडली घराच्या आणि गेट लागलेलं होतं, ते पाहू शकताय. तिकडे मागे गाड्या आहेत भरपूर. तर माझ्या अंगणामध्ये छान अशी फुलं झालेली आहेत, छान अशी पिंक कलरची. आणि इकडे माझा मनी प्लांट पाहू शकताय, उंदीर मामाने खाल्लं होतं. तर छान इकडे एका साईडून खूप छान फुलं चाललेलं आहे. फुलं कशी दिसतात, आवडली का फुलं? चला तर आपण निघूया आता. गेट तर उघडलेलं नाही आहे आपलं, पाहू शकता पाठीमागे पूर्ण गाड्या दिसतात. तर तिकडे आहे गेट आणि एवढं गर्दी होते ना गेट लागल्यानंतर, म्हणून अंगणातच थांबावं लागलं मला. चला तर मी आलेली बाजारात. बाजारातून फटाफट सामान घेतलेलं आहे. तर खूप लेट झाल्यामुळे इकडे घेते मी आता वडापाव आणि भजीपाव. हे पहा वडापाव भजीपाव या खायला घरी आलेली आहे मी आणि छान असे वडापाव भजी खात आहोत. आमची माझी पूर्ण फॅमिली आहे ही. तर आता फटाफट जेवण करून घ्यायचं आहे. मी इकडे ठेवलेला आहे भात आणि इकडे ठेवलेली आहे आंबाड. तर दाल भाजी मी सकाळीच बनवलेली आहे. माझा उपवास आहे. तर चला मिस्टर माझे आता बाहेर गेलेले आहेत, त्याच्यामुळे आम्ही माझी मुलं आणि मी जेवण करून घेते. तर मिस्टरांनी सांगितलं जेवण करून घ्या आणि आपल्याला जायचं आहे बाहेर, तर फटाफट जेवण करा आणि मग रेडी व्हा. तर या जेवायला. तर मी जाणार आहे आज इथे धबधब्यावरती. तर धबधबा म्हणजे डॅम्पच आहे छोटासा एक, तर तिकडे जायचं आहे आम्हाला. चला तर तुम्ही पण येता का डॅम्पवरती? तर हा आहे डॅम्प इकडे माझ्या जरा शेजारीच आहे जवळ. तर तिकडे जाणार आहे मी.
आणि कसं वाटलं टॉप माझा? पाण्यात जायचं आहे स्विमिंग करण्यासाठी. तर इकडे चाललेलो आहोत मी जंगलामध्ये, पाहू शकताय. तर इकडे पुढे आहे माझी मंडळी. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच लाईक शेअर कमेंट करायला विसरू नका. यूट्यूबवर असाल तर सबस्क्राईब करा आणि फेसबुकवर असाल तर फॉलो करा. तर इकडे पहा मी स्विमिंग करत आहे, किती छान मजा आली. तिकडे माझी दोन मुलं आहेत, मी आहे आणि माझे मिस्टरसुद्धा आहेत. तर खूप सारी मज्जा आली, छान मज्जा केली, फोटो काढले. पाहू शकता हे माझे मिस्टर आणि मी छान फॅमिलीचे फोटो काढलेले आहेत. खूप खूप मज्जा आली. तर या तुम्ही पण डॅम्पवरती यायचं असेल तर छोटंसं डॅम्प आहे. आणि इकडे माझा छोटू राज पाहू शकताय काय करते आणि मी सुद्धा त्याच्यासोबत छोट्या मुलांसारखी मज्जा घेत आहे. तर इकडे आहे एक विहीर आहे इकडं आणि सोलर पॅनल आहे तिथे. तर इकडे डाम पण आहे खूप छान मस्त छोटासा. तर तुम्ही खरंच या. तर पाहू शकता इकडे छान धरणासारखाच दिसतोय, पाणी आहे भरपूर तिथे. तर खूप मज्जा आली. कसा वाटला माझा व्हिडिओ? नक्कीच लाईक शेअर करा, कमेंट करा. Bye bye.